कृषीथॉनमधील आनंद क्रॉप गुरु हा मोबाईल एक ॲप आहे. या संदर्भात आपण इथल्या ज्या मॅडम आहेत त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
हॅलो, नमस्कार. माझं नाव मोनाली. आपण बघत आहात, आपल्या कंपनीचं नाव आहे आनंद ॲग्रो केअर. तर त्याचा पण आपल्याकडे स्टॉल आहे. आपल्या आनंद बायोकेमची लॅब पण आहे. तिथे तुम्ही soil testing, water sample testing किंवा petiole sample testing, fertilizer sample testing तुम्ही करू शकताय. हे आपलं आनंद क्रॉप गुरु म्हणून आपलं ॲप आहे. प्ले स्टोअरला तुम्हाला अवेलेबल आहे. इथं स्कॅनर दिला आहे, तुम्ही इथं स्कॅन करूनसुद्धा डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरला तुम्ही आनंद क्रॉप गुरु असे जर टाकले तरी तुम्हाला तिथे अवेलेबल होऊन जाईल. तिथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठली फी तुम्हाला द्यायची नाही. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा प्लॉट जोडायचा आहे. प्लॉट जोडण्यासाठी तुम्हाला तुमचं पीक कोणतं आहे, कोणती व्हरायटी आहे ते तिथं मेन्शन करायचं आहे. कोणत्या तारखेला तुम्ही पीक लावलेलं आहे ते पण टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डे वाईज तुम्हाला सर्व शेड्यूल अवेलेबल होतं. तर स्प्रेइंगचं वेगळं किंवा फर्टिलायझेशनचं वेगळं तुम्हाला शेड्यूल अवेलेबल होऊन जातं त्यावर. तर तुम्हाला जर कुठलाही प्रॉब्लेम आला, तुम्हाला ॲप वापरण्यासाठी कुठला प्रॉब्लेम आला किंवा मग जास्त प्रादुर्भाव होतो, या व्यतिरिक्त कुठलाही क्रॉपचा विषय विचारायचं असेल किंवा सॉईलबद्दल विचारायचं असेल तर रिकमेंडेशनसाठी तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता. इथं दोन नंबर दिलेले आहेत, आमच्या ॲग्रोनॉमी सरांचे नंबर आहे. तुम्ही कधी पण कॉल करू शकता आणि माहिती मिळवू शकता. Thank you.
आजचा दुसरा दिवस आहे, शेतकऱ्यांचा या ठिकाणी स्टॉलचा प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद खूप जास्त चांगला आहे. ॲक्च्युली काल पण आपलं प्रतिसाद चांगल्या प्रकारे होता. आज जास्त क्राऊड जास्त वाढलेला आहे आणि जास्तीत जास्त लोक ॲप डाउनलोड करून घेत आहे, कारण नंतर प्रॉब्लेम येतो डाउनलोड करण्यासाठी. तर आता फार्मर लोक ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम येतो फोन वापरायला किंवा मग ज्यांना फोन वापरता येत नाही जास्त, तर त्यांच्या फोनमध्ये आम्ही हे डाउनलोड करून देतो आहे, प्लॉट जोडून देतो आहे सर. Thank you sir.